आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगीवर काल मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. यावेळी police head constable Rajesh Gawali यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. P S I Dattatray Pujari आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या वंशवाली या आरोपीला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून एक रिव्हॉल्वर आणि त्या परिसरात एक कोयता जप्त करण्यात आला होता. दरम्यान अन्य हल्लेखोर त्या ठिकाणाहून पळून गेले होते. हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आणि पळून गेलेल्या अन्य चार आरोपींना अवघ्या तीन तासातच पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये वंशवाली, सौरभ पोतदार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड, आकाश फोंडे यांना अटक केली आहे. यामध्ये महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे इन्चार्ज संदीप शिंदे, मिरज शहर पोलीस ठाण्याचे इन्चार्ज किरण चौगुले यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पोलीस पथकाने सदर कारवाई केली आहे. सांगली पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge, additional S P Kalpana Baravarkar आणि D Y S P Pranil Gilda यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दरम्यान खुनी हल्ल्याचा कट रचून हल्ल्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपींना अवघ्या तीन तासात पोलिसांनी अटक केल्याबद्दल सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज शहर आणि महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचं कौतुक केलं आहे. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना वैद्यकीय चाचणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं. त्यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच एक संशयित त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने पोलिसांनी त्याला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेले काही जण पळून गेले. हल्ल्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीकडून एक रिव्हॉल्वर जप्त करण्यात आली होती. तसेच त्या परिसरातील कोयता जप्त करण्यात आला होता. सुरुवातीला एकाने हल्ला करण्याचा आणि त्यानंतर उरलेल्या तिघांनी हल्ला करायचा असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र सतर्क पोलिसांच्यामुळे या ठिकाणी अनर्थ टळला. या घटनेनंतर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. या परिसराचे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले होते. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली होती. या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करून अधिक तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अ, मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक अ, संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकव्हर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत additional S P Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डी बी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आय आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.